वहिनी, आपण कुठे आलोय सांगा.
लेण्याद्री.
लेण्यांद्री.
लेण्याद्री गिरिजात्मक.
गिरिजात्मक, लेण्यांद्री चा गिरिजात्मक. आणि समोर दिसतंय का तिथे पोचायचं.
बोला, 30ला एक, 50ला दोन.
एवढं वर चढून त्या पायऱ्या आहेत तिकडे, पायऱ्या चढून वरती जायचं. हे सगळे दुकान आहेत सुरुवातीचे, स्टॉल एवढे लावलेले.
काय म्हणतात? काय म्हणतात?
मी शूटिंग घेते. हा, त्यांना विचारा.
100ला इकडे फर्स्ट लाईन. 150 रुपये फायनल होणार, 150.
हे डोंगराच्या वरती मस्त एरिया सगळं, पार्किंग वगैरे.
कुठली पण घ्या आवडेल.
आणि हवा कसली सुटली आहे.
काय म्हणतात सायकल ते?
घे.
100. 90ला आहे. कमी नाही करू, 150 कमी नका बघा.
6च्या नंतर चढायचं बंद ना वरती, 6च्या नंतर नाही जायचं. काय बघता गॉगल?
कुठली आवडेल ती घ्या, पूर्ण लाईन मधली.
नाही नाही, नातवाला काहीतरी घेणार होते, मुलीचा मुलगा पण.
हा हा हा, बघा पर्स बीस आहे. ही पर्स चांगली आहे तशी. मोबाईल आणि ते सगळं ना.
घरात भरपूर जमले आहेत पर्स.
हो, तेच होतंय.
खूप आहेत.
मी आपली छोटीशी ती बरी पडते.
काय
आहे.
वरती आम्ही काही मोबाईल बिबाईल काही नेलं नाही ना माकडसाठी.
माकडं उचलून
हो, म्हणून आम्ही आता खाली येऊन मग शूटिंग घ्यायला लागलोय.
काढून घेतात पिशव्या.
हो, सगळी पिशवी काढून घेते आता. हे सगळे इकडे बॅगा, शॉपिंग सगळं आहे खाली. आता इथेच राहायचं आहे आज आम्हाला, त्यामुळे आमचं शॉपिंग आणि
लपवून न्याव्या लागतात लपून.
असं आम्ही आता दुकानं फिरतोय. असंच सगळं उतरून आमचा डोंगर चढून झाला, खाली आलो, वडापाव खाऊन मग आता शॉपिंग चाललेली आहे. भरपूर दुकान आहेत ना इथे, मस्त लाकडी जास्त खेळणी आहे त्याने.
हे बघ हे काय आहे? उदबत्तीचं ना?
हा, अगरबत्ती लावायची, धूप धूप लावायला.
हा, उदबत्तीचं धूप धूप.
हा,
हे धूप हे कसं आहे अहो? हो, हे धुपाचं कसं?
100 रेट फिक्स.
काय आहे ते? हे धुपाचं ना हो? 100ला. धूप टाकायचं याच्यात. नको, तिथे धूप टाकायचं आणि हे लावायचं. हा, 100 घेऊ.
मी नाही आणला तो.
चला तर कुठे आहे आम्ही? आजचा आमचा मुक्काम आहे लेण्याद्री गणपती देवस्थान गोळेगाव ट्रस्ट. आणि हा आहे लग्नाचा हॉल पण आहे आणि इथेच आमची राहायची पण सोय झालेली आहे आज इकडे. निवासस्थान पण आहे. तर असा हा परिसर आहे आणि इकडे समोर दिसतोय तो तुम्हाला डोंगर. थांबा मी दाखवते. हा इकडे लग्नाचा हॉल, यात्री निवास पण आहे आणि लग्नाचा हॉल पण आहे. उद्या बहुतेक ह्यांच्या लग्नाची तयारी चाललेली आहे. आत पण डेकोरेशन वगैरे चाललंय. इकडं
वाकी हवं ते बॉक्स बनव.
ही आमची गाडी पार्क केलेली आहे. आणि हा समोर दिसतोय जो तुम्हाला लेण्याद्रीचा डोंगर. आणि ह्या डोंगरावरती आम्ही चढून आलोय आता. संध्याकाळचे आता 7 वाजलेत आणि आम्ही आता इकडे राहायला आलोय. आता हा डोंगरचा परिसर आणि त्याच्याच बाजूला लगेच हे राहण्याची सोय आहे आमची इकडे. तर बघा कसं आहे, शांत एकदम मस्त वातावरण आहे. आणि डोंगर एवढा हिरवा हिरवा असा पाऊस पडल्यामुळे ना सगळं हिरवगार झालंय त्याच्या डोंगरावरती. आणि खूप छान शांत असं वातावरण आहे. आणि 6 नंतर वरती चढायला देत नाही. आणि आम्ही पोचलेलो बरोबर इथे, ते दिसतंय इथे वरती गेलेलो. मस्त आहे. मिळालं चार्जर? हां चला जरा मंदिराकडे जाऊया तिकडे. आणि हॉलवाल्यांचे ते एक छोटं मंदिर आहे, ते आता मंदिरात आम्ही जरा गप्पा मारत आता बसायचं. माझ्याबरोबर आलेत वाळके मॅडम इकडे. <laughs> वातावरण कसलं आहे?
मस्त आहे, सुंदर आहे.
मस्त आहे की नाही? इतकं छान आणि शांत वातावरण आहे. बाकीचे सगळे रूमवर जाऊन फ्रेश व्हायला लागलेत, कोण कोण आराम करतंय. आम्ही फ्रेश झालो आणि खाली आलोय. आम्हाला रूममध्ये आता बसायचं नाही आहे ह्या टायमिंगला. सगळा परिसरचा आनंद घेऊया म्हटलं, एवढं राहिलोय डोंगराच्या कुशीत तर.
हो तर.
हो, आणि शांत झालं. पर्यटक बरेचसे गेले आता हां परतीच्या प्रवासाला.
परतीच्या प्रवासाला गेले.
आणि आमचा आज इथे मुक्काम. उद्या तयार होऊन लवकर निघायचं आहे, 6:45लाच निघायचं म्हटले.
भीमाशंकर.
हां भीमाशंकरला उद्या जाणार. आणि हॉलवाल्यांच्या इकडे आहे एक छोटंसं मंदिर आहे, कशाचं आहे बघूया आता ते, त्यात जायचं. सगळा पुरा सगळा बघा गोल असा डोंगर आहे सगळा हा इकडे, सगळंच डोंगरचा भाग आहे हा. आणि जागा किती आहे ना हॉलला एवढी जबरदस्त आहे. चला त्या मंदिरात आता जाऊया, कशाचं मंदिर आहे बघूया. आणि पाऊस नाही आहे. आणि हॉलच्या समोर
वातावरण गार गार वातावरण.
आणि हॉलवाल्याने खाली बघा ना, त्या त्या डांबरी रस्त्यापासून ते लास्ट त्यांच्या पायरीपर्यंत सगळं डांबरीकरणच केलेलं आहे. फरशी नाही आणि काय नाही, सरळ डांबरीच. स्वच्छ आणि स्वच्छता.
पार्किंग जागा पण.
पार्किंग केवढी आहे बघा ना, मस्तच हे पार्किंग सगळं. लग्न नसेल त्यावेळी राहण्याची सोय लोकांची. आणि लंबोदर कॅटरर्स हे पण मला वाटतं गणपतीचंच मंदिर आहे त्यांचं. आणि हे नाव आहे त्या हॉटेलचं काय, यात्री निवास भाग 2, म्हणजे भाग 1 अजून कुठे आहे काय माहिती. इथे राहिलोय आम्ही आज. आणि इतकी थंड हवा सुटली आहे ना तशी, खूप छान वाटतंय. हा रस्ता इकडनं येतोय, इकडनं वरती चढलो आणि इकडनं असंच सरळ वरती जातोय तो रस्ता. काय काय लोक आता खाली पायथ्याला आलेली, आताशी रिटर्न येत आहेत. आणि आता त्या मंदिरात छोट्या जाऊया. इथल्या हनुमान मंदिर आहे हे. हे हॉलवाल्यांचं इथे समोर त्यांनी मंदिर केले, ते आहे हनुमानचं मंदिर आहे. मस्त. चला म्हटलं आमचं हनुमानाचं पण दर्शन झालं. जरा मी दर्शन घेते, असाच मोबाईल धरून उभा राहते. चला आता जाऊया आतमध्ये दर्शनाला. दर्शन घेऊन झालं आणि आता इथे आपण निवांत बसूया इथं हवेला, होय ना? चला इकडे बसूया कुठेतरी साईडला, हवा पण लागते. हो चला आता.